मी तुम्हाला ते एलिफंटा एच दिलं होतं, तुम्हाला कसं काय रिझल्ट कसं काय वाटले त्याचे?
रिझल्ट एकदम व्यवस्थित.
व्यवस्थित.
आता हो, सहाव्या महिना पूर्ण झाल्यानंतर सातव्या महिन्याला मी ज्यावेळेस हा एलिफंटा एच वापरलं, तेव्हापासून काचची पोझिशन वाढायला लागली आणि गायचा पण मागचा भाग वगैरे, नंतर त्या नसा वगैरे त्याही त्या सुजायला लागल्या, म्हणजे ते त्या नस सुद्धा दिसायला लागल्या.
हां हां. हं, हं. हो ना.
हो.
आणि रिझल्ट कसे वाटले त्याचे?
हो, रिझल्ट एकदम बेस्ट आहे. ते खायला सुद्धा आता इतकं काही ना, जे आलं ते खाऊन घेते.
हां.
एक टाकल्यापासून मक्याच्या भरड्यामध्ये तर ती खायला सुद्धा आता म्हणजे इतकं काही व्यवस्थित आहे की हा हो फरक, हो फरक म्हणजे जवळजवळ तुम्हाला मी सांगतो, ज्यावेळेस माझी गाय होती 6 महिन्याची झालेली, मी आलो होतो तुमच्याकडे, त्यावेळेस कास एकदम छोटा होता.
हां. हां. म्हणजे फरक वाटतो बा तुम्हाला 100%? हां हां.
मी म्हटलं ही काय दूध देईल, पण आता जर बघितली पोझिशन कासची, तर आता कास तिला जवळजवळ डबलला झालेला दिसला.
हां हां. हां हां. हं.
छोटा होता तर त्याच्या आता डबलला झालेला. एकच महिन्यामध्ये इतका रिझल्ट मिळाला.
हां हां.
म्हणून म्हटलं आता 2 बाटल्या घेऊ आपण अजून, म्हणजे 1 लिटर झालं, अजून 1 लिटर आणि नंतर मग अर्धा लिटर अजून, म्हणजे जनस्तपर्यंत मला हे एलिफंट आईच वापरायचं आहे.
बरोबर. वापरलं बा तुम्ही. आणि साहेब, हे तुम्ही औषध वापरलं, 2 वेळा वापरलं. तुम्ही पहिले पावडरचे पण औषध वापरले ना?
हो, पावडरचे मी माझी मोठी गाय असताना वापरलेले.
त्याच्यापेक्षा तुम्हाला याचे रिझल्ट कसे वाटले?
हो, तिच्यापेक्षा याचे रिझल्ट मला म्हणजे एकदम परफेक्ट वाटले. आणि तिचा थोडंसं ती पावडरचं ना पोझिशन थोडीशी हळूहळू वाटत होती, पण याचा मला रिझल्ट लगेच एकच महिन्यामध्ये काची पोझिशन वाटल्यामुळे म्हणून मी काय ठरवलं की बुवा एलिफंट एच आणायचं.
हां. हां हां.
मी पहिले एक बाटली 1 लिटरची वापरली, आता ही अर्धा अर्धा लिटरच्या तुम्ही देतायत रोज.
हां. बरं, मी काय म्हणतो, तुमचं नाव काय?
सुधीर पंढरीनाथ सूर्यवंशी, राहणार नवे निरपूर, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक, मळ्यात.
बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगून द्या.
हा माझा mobile number 80078 59335.
Thank you, thank you.